जीएसटीच्या विशेष अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आज शेवटच्या दिवशी जीएसटी संदर्भातल्या सर्वात महत्त्वाचा म्हणजेच बिल क्रमांक 33 याच्यावरती राज्य सरकारकडून उत्तर देण्यात येणार आहे.
21,000 वर्षाची मर्यादा, फ्रान्समध्ये ही मर्यादा महिन्याला 70,000 रुपये.
सभागृहातलं थेट कामकाज आपण पाहतोय. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार बोलतायत.
आता फ्रान्समधला बीपीएल आज 70,000 रुपये महिन्याला जेव्हा कमवतो तरी तो बीपीएल मध्ये आहे, आणि आपल्या देशामध्ये मात्र 21,000 रुपये आपण वर्षाला जेव्हा कमवतो तेव्हा बीपीएल मध्ये. आणि म्हणून एक देश एक कर आणि एक दर इथं पोहोचायला आपल्याला काही कालावधी निश्चित लागणार आहे. पण आपण जी भावना व्यक्त केली ती जीएसटी मध्ये सर्वांनी व्यक्त केली की आपल्याला आज नव्हे, उद्या नव्हे, 5 वर्षांनी, 10 वर्षांनी, 15 वर्षांनी आपला जो जीएसटी कायद्याचा प्रवास आहे, जीएसटीचा प्रवास आहे, तो एक देश एक कर इथून एक कर एक दर इथपर्यंत आपल्याला निश्चितपणे पुढे जायचं आहे. यामध्ये कुठेही कोणाच्या मनात शंका नाही. कारण आपण दुसऱ्या देशाशी जीएसटीशी तुलना करताना आपल्या देशामध्ये असणारी जी विविधता आहे त्या विविधतेतून आपण 0%, 5%, 12%, 18%, 28% असा दर आपण ठेवला होता. एका कॉम्पेन्सेशनच्या मुद्द्यावर माननीय जयंत पाटील साहेबांनी 3 तास 18 मिनिटाच्या भाषणामध्ये एक 2-3 प्रमुख मुद्दे उपस्थित केले होते. त्यापैकी हा कॉम्पेन्सेशनचा मुद्दा होता. 2-3 प्रमुख मुद्दे नाही त्यांनी, आणि त्यापैकी जो महत्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला, खरंच जयंत पाटील साहेब तुम्हाला किती घाई लागली अहो सत्तेत येण्याची, खूप घाई लागली. म्हणजे रामप्रसाद बोर्डीकरला का घेतलं, पण तुमचं मन मी ओळखत होतो, तुम्ही जसे मन दुसऱ्याच्या मनात डोकावता तसं तुमच्या मनात डोकावत होतं. तुम्हाला रामप्रसाद बोर्डीकरला का घेतलं हा प्रश्न नव्हता, तुमच्या मनात होतं की मला का नाही घेतलं आणि बोर्डीकरला का घेतलं. अरे तुम्ही आमचं नाव घेत होता तेव्हा आम्ही काही बोलत नव्हतो. जयंत पाटील साहेब, अरे स्पोर्ट्समन स्पिरिट घ्या हो साहेब, अरे काय असा स्पिरिट ठेवा ना.
नाही आता काय नाही नाही नाही.
अशा प्रकारे एक भावना तयार करणं, तुम्ही इकडे येणार आहे, शंकेचं वातावरण तयार करणं हा सदस्यांचा अधिक्षेप आहे. माझं असं मत आहे की तुम्हाला जेव्हा घ्यायचं तेव्हा घ्या, नाही घ्यायचं तेव्हा नका घेऊ. ते येतील का नाही येतील हा नंतरचा प्रश्न. पण प्रत्येक तुमच्या भाषणामध्ये तुम्ही आमच्याकडे येणार आहे, तुम्ही आमच्याकडे येणार आहे, तुमच्याकडे जागा तर राहिली पाहिजे बसायला, असं काय करताय तुम्ही? त्यामुळं आतले आतले बाहेर जातील. त्यामुळं माझी तुम्हाला मित्र म्हणून एक विनंती आहे की इथून पुढं कृपया सभागृहात मंत्री म्हणून आपण अशी भाषा वापरू नका.
यासाठी वापरलं की काल त्यांनी रामप्रसाद बोर्डीकर पासून, म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर पासून त्यांनी भाषण केली. मुख्यमंत्री ठीक आहे, मुख्यमंत्री जॅकेट घालतात काय, गाल घालतात काय?
बिलाच्या बाहेर बोलल्यानंतर असे उत्तर येतात, काय करणार त्याला?
आपण प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महाराज की कॉम्पेन्सेशन सेसचं प्रयोजन काय? 42% निधी केंद्र सरकार देतो, या संदर्भातही प्रश्न उपस्थित केला. तर 42% वित्त आयोगाच्या शिफारसीनंतर 29% 32% जागा, 32% 42% जागा. राज्याला जास्त अधिकार सन्माननीय मोदीजींनी पंतप्रधान झाल्यावर राज्यांना अधिकार दिले की केंद्राने एखादी योजना थोपवण्याचं काम नाही. आजपर्यंत केंद्र सरकार त्यांच्या मनात येईल ती योजना थोपवायची आणि राज्याला सांगायचं की ही योजना आहे. पण माननीय मोदी साहेबांनी सर्वांना विश्वासात घेतलं, वित्त आयोगाने शिफारस केली. आज कॉम्पेन्सेशन सेस जेव्हा द्यायचा विचार आला त्यावेळेस सर्वंकष चर्चा झाली आणि या सर्वंकष चर्चेनंतर जर केंद्राने आपल्या डायरेक्ट टॅक्समध्ये वाढ केली आणि कॉम्पेन्सेशन सेस देण्याचा विचार पुढे आला अध्यक्ष महाराज, तर तेव्हा मात्र त्याच्यातला पहिला 42% हिस्सा हा पहिल्यांदा राज्याला द्यावा लागेल आणि मग शिल्लक 58% जी रक्कम आहे याच्यामध्ये कॉम्पेन्सेशन सेस हा राज्यांना वितरित करावा लागेल. आणि हा वितरित करताना मग सेसच्या ऐवजी जेव्हा याचा आपण उपयोग करू तेव्हा करापेक्षा दुपटीने कर हा आपल्याला वाढवावा लागेल आणि मग जीएसटी मध्ये कॉम्पेन्सेशन सेस लावण्याचा विचार हा सर्वांनी एकत्र येऊन केला. पण हा कॉम्पेन्सेशन फंड करताना याच्यामध्ये केंद्र सरकारने स्वतः कोळशावरचा 400 रुपये पर्यावरणाचा टॅक्स आणि इतर टॅक्स 26,000 कोटी, हे 26,000 कोटी केंद्राने स्वतःची दिले आहेत. आणि ज्या इतर गोष्टीवर सेस आपण लावतोय तो सुद्धा सेस हे महागाई करणार नाही. आज लक्झुरी कार आहे, 28% दरामध्ये जेव्हा लक्झुरी कार येतील, मर्सिडीज येईल, WBM येईल, आज त्याच्यावरचा कर ऑलरेडी 40%, 42%.
तेव्हा जीएसटीसाठी हे विशेष अधिवेशन सुरू आहे, त्याचा शेवटचा दिवस आहे, त्यावरती चर्चाही सुरू आहे आणि सोबत सोबत जी राजकीय फटकेबाजी आहे, टोलेबाजी आहे ती मुनगंटीवार यांची सुरू आहे.